बघा, एक रेल्वे ताशी चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. ती रेल्वे पंधराशे साठ मीटरचे अंतर एकूण किती सेकंदात कापेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्ट करतात. इथं या रेल्वेचा हा जो वेग दर्शवला लेकरांना चाळीस किलोमीटर आणि प्रतितास, या वेगाचं या वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतर रूपांतरण करू. आता ते कसं करायचं? इथं चाळीस मांडा, गुणीला पाचशे अठरा. एखाद्या किलोमीटर प्रति तास वेगाचं मीटर प्रति सेकंद वेगामध्ये रूपांतरण करायचं तेव्हा गुणीला पाचशे अठरा हाच व्यवहारी अपूर्णांक का घेतात? संबंधीचं विवरण हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्षात घ्या. आता याला संक्षिप्त करू, जसं की बे नम अठरा बे वीस चाळीस म्हणजे वीस गुणीला पाच आणि भागीला नऊ अर्थात शंभर छेदस्थानी नऊ मीटर प्रति सेकंद हा त्या रेल्वेचा वेग आम्हाला प्राप्त होतो. ही रेल्वे पंधराशे साठ मीटरचे अंतर एकूण किती सेकंदात कापेल? म्हणजे पंधराशे साठ हे मीटर आहे, हे अंतर या वेगानं, हे अंतर आणि या वेगानं, म्हणून हा वेग शंभर छेदस्थानी नऊ हा मीटर प्रति सेकंद वेग आहे. अंतर लक्षात घ्या, एक सूत्र आहे अंतर आणि भागीला वेग, हे वेळ काढण्याचं सूत्र, हे सूत्र पाठ करा, गोष्टी लक्षात घ्या.
असं केल्यानं आम्हाला पंधराशे साठ मीटरचं अंतर ती रेल्वे किती वेळात कापेल असा जो प्रश्न विचारला लेकरांनो, हा बनला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्या, हा गणितीय गुणधर्म. म्हणजे पंधराशे साठ सोबत या नऊचा प्रवास याच्यासोबत गुणीला, छेदस्थानी उरले शंभर सर, या शून्यासाठी हा शून्य घालवा, म्हणजे आता एकशे छप्पन गुणीला नऊ भागीला दहा उरले. या दहानं जर समजा या एकशे छप्पनला भागलं तर भाग कसा जातो, पंधरा पॉईंट सहा असा जातो. हे असा भाग गेला पंधरा पॉईंट सहा असा. मग आता हा गुणाकार एकशे चाळीस पॉईंट चार हे सेकंद. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. महाराष्ट्रामधील विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकेतील विविध प्रश्नांचा अभ्यास एक वेगळा जोर, एक वेगळी हिंमत, एक वेगळाच आत्मविश्वास मनामध्ये क्रिएट करते, लक्षात घ्या. आणि ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात. आमचा कॉन्फिडन्स बिल्टअप होणं, आमच्या भावना सकारात्मक बनणं, लक्षात घ्या. होलसेल कॉन्फिडन्स महत्वाचा आहे जर आम्हाला यश मिळवायचं पर्याप्त वेळेमध्ये. म्हणून हा ग्रुप लेकरांनो, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. रेल्वे प्रश्न अंतर्वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.